शेतकरी, वृक्षारोपण, पर्यावरण असं एकही क्षेत्र ठेवलेलं नाही की ज्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी साथ घातली नाही, त्यांच्या अडचणी ओळखण्याचा प्रयत्न नाही केला. दिव्यांगांसाठी सुद्धा BTC मध्ये जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. एकूणच मला या गोष्टीची कल्पना नव्हती. इथं आल्यानंतर मला समजलं की अशा प्रकारचा पंधरवडा, सेवा पंधरवडा देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या करता देशाच्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये, तालुका, जिल्हा, मोठ्या शहरांमध्ये हे उपक्रम चालू आहेत. परंतु नवी मुंबईमध्ये दशरथजी भगत, निशांत भगत आणि संदीप भगत यांनी माझ्या वाढदिवसानिमित्तानं हा पंधरवडा त्यांनी साजरा केला. खरं म्हणजे इतका मोठा मी नाहीये, परंतु प्रेम त्यांचा हे अगाध आहे. भविष्य काळामध्ये नवी मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डमधल्या कार्यकर्त्यांनी पुढच्या वर्षी माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर असा सेवा सप्ताह, सेवा पंधरवडा त्यांनी साजरा करावा अशी माझी इच्छा आहे. मी सगळ्यांना तशा करता प्रेरित करीन. मी 19 पासून आमदार होतो. ही 14 गावं ज्याला गावात तिथे घेण्याचा प्रयत्न केला. अरे आम्हाला विचारलं पण नाही की भाई अशा प्रकारची आम्ही गावं घेऊ काय. आणि शेवटी या जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा नेतृत्व केलेलं आहे ना. अशा प्रकारचं मुद्द्याला काही न गोष्टी विचारताना तो अख्खा 14 गावांचा साधारणपणे 6,000 कोटीचा लोड या शहरावर टाकला. मग आम्ही ते का गणेशने काही आपल्या लोकांनी का ते गणेश अमुकाच या शहरात डोकावणं गणेश नाईकला पचत नाही, पचत नाही, पटत नाही. तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्या भावना समजून घ्या, तुमच्या भावना आम्हाला समजून घ्या. त्या 14 गावाच्या लोकांच्या भावना समजून घेऊन म्हणून तर आम्ही महापालिकेत त्यांना घ्यायचा प्रयत्न केला, पण अटी शर्ती होत्या. बोगदा करा, त्यावेळेला 500 कोटी, आता त्याची किंमत झाली जवळ 6,000 कोटी. तर अशा प्रकारची त्या ठिकाणी जर का पुढे अशी लादली गेली तर गणेश नाईक फक्त चांगल्या विचाराच्या माध्यमातून त्या गोष्टीला विरोध करणं, कोणाची आयमाय काढणं, कोणाचे पुतणे जाळणे, कोणाला उष्ण देणं, अशा प्रकारच्या आमची इच्छा नाही. हे बघा, युती व्हावी अशी जर नेतृत्वाची इच्छा असेल तर भाजपच्या कर्तृत्ववान कार्यकर्त्याचा सन्मान झाला तर ही युती व्हावी अशी माझी इच्छा नाही, परंतु कार्यकर्त्याचा सन्मान नाही झाला तर युती होऊ नये यासाठी मीच आग्रह करतो. महापौर होणार याच्याविषयी कुठलीही कॉम्प्रोमाइज नाही आणि ती उद्याला युती झाली तरी सुद्धा भाजपचाच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपचाच होणार. भारत जनतेला नवी मुंबई कोणाची आहे मी सांगायची गरज नाही. उद्याला अमेरिका आमची आहे असं बोललो तर चालणार आहे का?